महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे दिवाळी साहित्य वाटप झाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अंधेरी पश्चिम विधानसभा विभाग अध्यक्ष मनीष धुरी यांच्या आदेशाने फक्त शंभर रुपयेमध्ये दिवाळी साहित्याचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम कुशल धुरी यांच्या हस्ते पार पडला. या उपक्रमामध्ये स्थानिक नागरिकांना परवडणाऱ्या दरात दिवाळी साहित्य उपलब्ध करून देत आनंदाने सण साजरा करण्याचा संदेश देण्यात आला. यावेळी कुशल धुरी यांनी आपली प्रतिक्रिया दिली, तर स्थानिक महिलांनी मनसेचे आभार मानले.
स्वस्त दरात शंभर रुपयामध्ये दिवाळीच्या फराळाच्या सामग्रीची विक्री करण्यात आली.
सर्वात पहिल्यांदा तर मी सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देऊ इच्छितो. हा कार्यक्रम जो आहे तो आम्ही माननीय विभाग अध्यक्ष मनीष धुरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही अंधेरी विधानसभेमध्ये राबवतोय, जिथे कधी कधी आम्ही रेडीमेड फराळी लोकांना वाटलेला आहे आणि त्याच संकल्पनेतून दरवर्षी काही ना काही फुलण्या फुलाची पाकळी आपल्या समाजासाठी आपण उपलब्ध करून देऊ शकू याची आम्ही कार्यदक्षता घेतो.
कसा रिस्पॉन्स मिळतोय सामान्य नागरिकांकडून जनतेकडून?
माझ्या अशी इच्छा आहे की तुम्ही कॅमेरा वळून बघा की रिस्पॉन्स तर आम्ही संध्याकाळी पाच वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू केला आहे. अजून हजारो लोक येऊन घेऊन गेलेले आहेत. रांग तुम्हाला दिसतच असेल. आमचे स्थानिक सगळे जे महिला पुरुष जे आमचे वयस्कर लोक आहेत ते सगळे येऊन येऊन घेऊन जात आहेत.
किती लोकांपर्यंत सामग्री पोहोचवण्याची अपेक्षित आहे की टार्गेट?
आम्ही पंधरा हजार लोकांपर्यंत प- पोचायचा प्रयत्न करतोय आणि आज उद्या परवा असं तीन दिवस आम्ही या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवली.
आज आपण वार्ड क्रमांक पासष्ट मध्ये वाटप करतोय. विधानसभेमधील कोणत्या कोणत्या वार्डमध्ये वाटप होणार?
नाही, आम्ही प्रत्येक आमच्या शाखेवर दर ठिकाणी आम्ही जाणार आहे असा वेळ आम्ही ठरवलेला आहे. अ, स- संभावना पासष्ट नव्हे पण आम्ही पूर्ण विभागात लोकांना जिथपर्यंत पोहोचू शकू तिथे आम्ही जायचा प्रयत्न करणार.
खूप छान वाटतंय, म्हणजे कमी पैशामध्ये दिवाळीचा सण चांगला साजरी होईल असं वाटतंय. आणि हो, खूप प्रमाणात महिला महिला आल्या तिथे राशन घेण्यासाठी.
मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा या ठिकाणी.
दिवाळीचा नक्कीच फायदा होईल, कारण की गोरगरिबांना जे काय भेटतंय शंभर रुपयामध्ये पाच वस्तू, रवा, पीठ, जे काय वस्तू भेटते, तर त्यामुळे बाकीच्या माणसांना तर फायदा होणारच आहे. चांगलीच गोष्ट आहे देण्यासारखी म्हणजे.
मनसेचे जे आयोजक आहेत, ज्यांनी आयोजन केले, त्या आयोजनाबद्दल काय वाटतं करते, म्हणजे आयोजनाबद्दल कसं समाधानी आहात?
मनसे तर अजूनपर्यंत चालत चालत ते चांगलंच आहे, त्याच्यामध्ये काही हेच नाही. मराठी माणसांसाठी तर खूपच चांगलं आहे मनसे.
हा सण हा आता सगळ्यांचाच आहे, पण गोरगरिबांसाठी आताच्या महागाईमुळे आम्हाला गोरगरिबांना ते परवडत नाही. असं जर शंभर रुपयात मिळालं तर मी थोड्या का पैशाने पण आम्ही साधी दिवाळी दोन चार दिवसासाठी आम्ही खाऊ शकतो आणि करू शकतो. त्याच्यामुळं नवनिर्माण सेनेचे मी फार आभारी आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ज्या पद्धतीचा कार्यक्रम राबवला, किती लोकांना याच्यामुळे फायदा होतो, काय वाटतं?
अं, जवळजवळ नव्वद तरी लोक म्हणजे गायगरिबांना होतोच होतो फायदा.
उपक्रमाबद्दल काय सांगाल?
उपक्रम चांगलाच आहे ना. असं जर तुम्ही आ, गाय गरिबांच्या म- तोंडात जर असे चांगले घास घालत असेल तर चांगलाच हा उपक्रम आहे.
नाही, चांगली सोय केली आहे तुम्ही आमच्यासाठी. आमच्या गोरगरिबांसाठी तर तुमचे उत्तमच आहे. शंभर रुपयामध्ये या पाच वस्तू म्हणजे आमच्यासाठी खूप चांगली सोय केली.
मनसेने जो उपक्रम राबवला, शंभर रुपयात या पाच वस्तू दिल्या जातात, कसं वाटतं?
चांगलं वाटतं आहे. मनसेकडनं आम्हाला चांगली मदत मिळते, त्याबद्दल धन्यवाद.
चांगलं आहे, चांगलं काहीतरी काम करतायत, त्यामुळे लोकांना चांगलं म्हणजे कमी प्राईजमध्ये एवढं म्हणजे म्हणजे सगळ्यांनाच असं मिळत नाही, पण जे खरंच काय घेऊ शकत नाही, काही मिळत नाही, त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे, चांगलं आहे.
पाच वस्तू एवढ्या मोठ्या महागाईमध्ये, दिवाळीचा उत्सव आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात लाईन लागली, काय असं?
म्हणजे चांगलं करताय तुम्ही लोक, म्हणजे चांगलं काहीतरी करतायत ह्याच्यासाठी, लोकांसाठी, ही चांगलीच गोष्ट आहे ना. म्हणजे हां, मनसे बेस्ट आहे, बेस्टच आहे.
मनसेचे उपक्रम जे मनसेतर्फे जे उपक्रम, कुशल धुरीबद्दल काय सांगाल? कारण ज्यांनी आयोजन केलं कुशल धुरी ते आयोजक आहे.
नाही, मला मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही आहे, पण चांगलं करतायत, जे काय करतायत ना, आयोजन केलंय, बेस्ट आहे. हां, बेस्ट आहे. म्हणजे काहीतरी करतायत, नाही तर काही जण नुसतं घ्यायचं काम करतात, लोकांसाठी काही करत नाही आहे. मग ॲटलिस्ट ती ते करतात तरी आहे लोकांसाठी काहीतरी. बेस्ट आहे, चांगलं आहे, छान आहे.